हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? I hope so तुम्ही सगळेजण खूप छान आहात, खूप मस्त, खूप मजेत आहात. आणि thank you so much की तुम्ही मला आणि माझ्या बाळाला एवढं प्रेम करताय, एवढं जीव लावताय, एवढे व्ह्यूज आहेत, एवढ्या कमेंट्स आहेत, सगळ्यांच्याच खूप thank you. आणि मला हे सांगण्यामध्ये खूप अत्यंत आनंद होत आहे की तुम्हाला माझ्या सम मी जे बोलतीये त्याच्याशी तुम्ही कनेक्ट होताय किंवा माझं मेडिकल नॉलेज आणि माझी प्रेग्नन्सी म्हणजे मेडिकल एक्सपिरियन्स अल्सो आणि प्रेग्नन्सी असं दोन्ही कॉम्बिनेशन जे आहे हे तुम्हाला खूप आवडतं आहे आणि खूप तुम्ही भरभरून प्रतिसाद देताय, त्याबद्दल अगदी thank you. आणि आज आहे दोन फेब्रुवारी. सो माझ्या प्रेग्नन्सीची जर्नी आता अशा टप्प्यात आहे की मला आता तेवीसवा वीक सुरू होतो आहे आणि चोवीसव्या वीकमध्ये, तेवीसवा वीक संपून चोवीसव्या वीकमध्ये मी जाते आहे. सो त्याबद्दल देखील thank you. माझ्या बाळाला ब्लेसिंग्स देत आहे तुम्ही, एवढं छान वाटतंय. चला पटापट आपल्या टॉपिकला विदाऊट टाईमपास न करता पटापट आपल्या टॉपिककडे जाऊयात की तुम्ही व्यवस्थित थंबनेल आणि टायटल बघून आपल्या व्यवस्थित प्रॉपर व्हिडिओला क्लिक केलेला आहे की ताई आता तुझं सेकंड ट्रायमिस्टरची जर्नी सुरू होऊन संपत आलेली आहे. सेकंड ट्रायमिस्टर म्हणजे काय, दुसरा तिमाह म्हणजे काय, आणि तू सिस्टर आहेस, तुला एवढं नॉलेज आहे, प्लस तुझी ती प्रेग्नन्सी आहे ती आमच्यासोबत जर्नी शेअर करतेस, तर मी त्याच्या बाबतीतच तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगण्यासाठी आलेली आहे आणि तुम्हाला एक सपोर्ट म्हणा किंवा एक आधीच अलर्ट करायला आलेली आहे गोष्टींना. सो आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल तर पटापट लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे सगळे डेली रुटीनचे व्लॉग्स वगैरे तुम्हाला माझा अपडेट पण भेटेल आणि प्लस इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पण भेटतील. सो पहिलं तर गोष्ट की तुम्ही हा व्हिडिओ वेळ काढून बघा, कारण जर तुम्ही प्रेग्नेंट आहात तर तुम्हाला ह्या गोष्टी सफर व्हायच्यात किंवा ह्या गोष्टी करायच्यात तुम्हाला, आणि याच्यामध्ये मी तुमच्यासोबत आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूयात. विषय आपला हा तोच आहे की सेकंड ट्रायमिस्टर म्हणजे दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा, चार पाच सेकंड ट्रायमिस्टर म्हणजे आता तुम्ही छान तुमचा फर्स्ट ट्रायमिस्टर म्हणजे एक दोन तीन, पहिला पहिला महिना तर आपल्याला आपली पॉझिटिव्ह आली का नाही, यू एस सी आपली पॉझिटिव्ह सोनो आपली यू पी तिकीट पॉझिटिव्ह आली का नाही ह्याच्यातच निघून जातो. दुसरा महिना उलटी होते, मळमळ होते, इथं दुखते, तिथं दुखते, छातीत दुखते, पोटात दुखते, खूप काहीतरी होते, ह्याच्यात दुसरा जातो. तिसऱ्या महिन्यामध्ये असतं की आपल्याला हा अरे बापरे आता एन टी स्कॅन आहे. एन टी स्कॅन म्हणजे की पहिली सोनोग्राफी आहे बाळाची, की बाळ कसं आहे, आणि बाळाचं एन टी स्कॅनमध्ये बघितलं जातं नेझल बोन, नाकाचं हार्ट डेव्हलप झालेलं आहे का नाही हे बघितलं जातं. आणि तिसऱ्या महिन्यामधलं कुठेतरी आपण थोडंसं स्थिरावतो की हा बाळाचं नाकाचं हाड बाळ आहे, बाळ व्यवस्थित आहे आणि नाकाचं हाड दिसलेलं आहे सोनोग्राफीमध्ये. आणि हा रिलॅक्स झोन आपला आता हा फर्स्ट ट्रायमिस्टरचा जातो आणि आत्ता स्टार्ट झालेला आहे आपल्याला सेकंड ट्रायमिस्टर, म्हणजे चौथा, पाचवा आणि सहावा. मेडिकल लँग्वेजमध्ये याला हनीमून पिरियड म्हणतात. Honeymoon period in the sense की तसावाला हनीमून पिरियड नाही आहे मेडिकल लँग्वेजमध्ये, की हा तुम्ही जेवढ्या माझं इथंच दुखते, माझं तिथंच दुखते, मला असंच होते, मला तसंच होते, ह्या जेवढ्या कंप्लेंट घेऊन तुम्ही येतात तर आता कुठेतरी ॲक्सेप्ट करता तुम्ही की हा मी प्रेग्नेंट आहे आणि मला त्रास कमी होतो आहे आत्ता, आधीपेक्षा मला बरं वाटतंय, मला खाऊशी वाटतंय, मला खाल्लेलं पचतंय आणि मी माझं नॉर्मल लाईफला आलेली आहे असं फील होतं आपल्याला सेकंड ट्रायमिस्टरमध्ये. पण हे प्रत्येकालाच होईल असं नाही गाईज, कारण काही काही लेडीजला असं असतं की हायपरिमॅसिस ग्रॅव्हिडरम, म्हणजे की त्यांना खूप जास्त सिव्हिअर वॉमिटिंग होत असते. पाणी तुम्ही ऐकलं असेल भाषेमध्ये की पाणी पण पचत नाही त्यांना. सो तशा केसेसमध्ये पण चौथा चौथा पाचवा आणि सहाव्या महिन्यामध्ये आपल्याला रिलॅक्स झोन थोडा ॲज कम्पेअर टू that थोडा रिलॅक्स झोन भेटतो. सो आता या महिन्यामध्ये काय काय गोष्टी करायच्या आहेत किंवा काय लक्षणं असणार आहेत याबद्दल आपण सगळी सविस्तर माहिती बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की याच महिन्यामध्ये किंवा याच सेकंड ट्रायमिस्टरमध्ये आपल्याला आपल्या बाळाची हालचाल जाणवणार आहे. पहिली हालचाल, ते म्हणतात ना की असं बटरफ्लायसारखं फील होतं, कुणी कुणी सांगतात की पोटात वळवळल्यासारखं होतं, त्यानंतर अगदीच लहरी आल्यासारखं होतं. सो हे सगळं तुम्हाला पाचव्या महिन्यामध्ये जाणवणार आहे, पाचव्या महिन्याच्या सुरुवातीला किंवा शेवटला, म्हणजे तुम्ही प्रायमी आहात, म्हणजे पहिल्यांदाच गरोदर आहात की तुम्ही second trimester second multi gravida म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या वेळेस आहात, त्याच्यावरती डिपेंड आहे. सो त्यानंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये जाणवणार आहे की आपलं बाळ आपल्याचं आपल्या बाळाचं हृदय कसं आहे, हातपाय कसे आहेत, धडधड धष्टपुष्ट आहे का नाही, त्यानंतर हाडं व्यवस्थित मजबूत आहेत का नाही, त्याचं हृदय धडकतंय का नाही व्यवस्थित, या सगळ्या गोष्टी आपल्याला या ट्रायमिस्टरमध्ये बघायला भेटतील ॲनॉमली स्कॅन. सो माझं लेडीजला हेच सांगणं आहे सगळ्या महिलांना की आत्ता मला हे होतंय ते होतंय ते सगळं बाजूला ठेवून द्या. आपलं बाळ आपल्यासोबत जिवंत जे लक्षणं असतात ना ते लक्षणं आपल्याला जाणवतात. सो ह्याचा आनंद आहे आपण सेलिब्रेट करूयात की हा मला बेबीचा माझा फील होतोय, रिअलमध्ये आपला बेबी आपल्याला होममध्ये आहे ते फील होतंय. सो आपल्याला एन टी स्कॅन झाला, आपण रिलॅक्स झालो, त्यानंतर आपल्याला हे लक्षणं जाणवतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्याला या ट्रायमिस्टरमध्ये डाएट काय घ्यायचं आहे. डाएट म्हणजे आहार. मी तुम्हाला पहिल्यांदाच आधीच वॉर्निंग केलेलं आहे, कितीही खा करायचं नाही, काहीही खा करायचं नाही. आपल्याला बाळाचं वजन वाढवायचं आहे, बाळ हेल्दी करायचं आहे, बाळाची प्रेग्नेन्सी हेल्दी करायची. तुम्ही जर खूप जास्त खाल ना किंवा दोन दोन तासांनी खाल, मी दोन जीवाचीच आहे मग मी एवढं खाते तेवढं खाते, असं जर तुम्ही कराल ना तर काय होणार आहे तुम्हाला की तुमचं वजन, बाळाचं वजन कमी आणि तुमचंच वजन जास्त वाढून बसल, मग नाविलाजानं तुम्हाला सिजर करावं लागेल. ऑब्व्हियसली आपल्याला शंभर टक्के नॉर्मल डिलिव्हरीला फेस करायचं आहे. आणि जर काही मेडिकल कॉम्प्लिकेशन्स असतील ना की स्वतःचे की मला सहनच होत नाही, हे सोडून जर बाकीचे कॉम्प्लिकेशन्स असतील, कंडिशन्स असतील तरच आपल्याला सिजर करायचं, नाही तर आपल्याला नॉर्मल प्रेग्नन्सीला फेस करायचं आहे. समजते तुम्हाला? त्यानंतर पुढची गोष्ट की आपल्याला डाएट काय घ्यायचं आहे. मी जसं आधी सांगितलं तसं आपल्याला हाय प्रोटीन, आता तुमच्या डॉक्टर तुम्हाला प्रोटीनचा पावडर सुरू करतील. हे बघा, जे नॉन व्हेजिटेरियन आहेत ना, मी त्यांना पर्सनली रिक्वेस्ट करते की तुम्ही तुमच्या डॉक्टरांना म्हणा की डॉक्टर मला प्रोटीन घ्यायचं आहे, की तुम्ही मला सजेस्ट करू शकता का प्रोटीन, मला सांगा की गरोदरपणामध्ये कोणतं प्रोटीन घेतलं पाहिजे आणि बेस्ट काय. का मी सांगते, कारण जे नॉन जे नॉनव्हेज खातात ना ते डेली अंडे खाऊ शकतात, चिकन मटन खाऊ शकतात, जास्त प्रमाणामध्ये नाही, पण त्यांच्या बॉडीची, त्यांच्या शरीराची रिक्वायरमेंट प्रोटीननी पूर्ण होते. बाळाला सगळ्यात जास्त काय गरज आहे प्रोटीनची, कारण प्रत्येक एक एक बाळाची पेशी बनण्यासाठी प्रोटीन लागतं. बाकीच्या गोष्टी तर लागतात, पण सगळ्यात मेन लागतं म्हणजे प्रोटीन. सो तुमच्या डॉक्टरांना सांगा की मला प्रोटीन घ्यायचं आहे. जरी त्यांनी नाही दिलं, कुठले तरी गावाकडचे आहेत किंवा त्यांच्याकडे घाईघाईची ओ पी डी आहे, त्यांनी विसरले, तर तुम्ही त्यांना म्हणा की मला प्रोटीन कधी घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर या सेकंड ट्रायमिस्टरमध्ये तुम्हाला कॅल्शियमची गोळी सुरू करतील. लक्षात घ्या, कॅल्शियमची गोळी कधी कुणाला एक टाईम करतील, कुणाला दोन टाईम करतील, एक काही वेळेस गोळी स्किप करायची नाही. कॅल्शियमची गोळी का महत्त्वाची आहे की आहारातून आपल्या बाळाला कॅल्शियमची पूर्तता होत नाही, म्हणून आपल्या गव्हर्नमेंटला आपलं जिथं अंगणवाडी आहे, जिथं सब सेंटर उपकेंद्र आहे, त्यानंतर सरकारी दवाखाना आहे, तिथं त्या अंगणवाडी ताई, अंगणवाडी सेविका ताई तुम्हाला बोलवायला येतात आणि तिथल्या सिस्टर म्हणतात की आता कॅल्शियम सुरू केले तुम्हाला, त्यानंतर फोलेटची टॅबलेट सुरू केली, त्या टॅबलेट टाकून द्यायचं नाहीत. मला खाऊशीच वाटत नाही, मला नकोशीच वाटतं, मग मला मळ मळमळ होतं, उलटी होते, या सगळे बहाणे करायचे नाहीत. कारण एक लक्षात घ्या की तुम्ही एका जीवाला जन्म देताय आणि पुढची गोष्ट त्या तो जीव आहे किती, दोन एक दोन चार तीन किलोचा, आणि जर तुम्ही त्याच्या शरीराची सगळी गरज पूर्ण करू शकत नाही तर आयुष्यभर तुम्ही त्याच्या गरजा कशा पूर्ण करणार आहेत? समजते? आत्ता तुमची गरज तुम्हाला वाटणं, तुमची प्रायोरिटी, सगळ्या गोष्टी बाजूला राहा ठेवा किंवा राहतात आणि माझ्या बाळासाठी योग्य काय आहे, माझ्या बाळाला काय पाहिजे हे तुम्ही फॉलो केलं पाहिजे. मूड स्विंग्स करायचे नाहीत, मला हे खाऊशी वाटत नाही, मला ते खाऊशी वाटत नाही, मी हे नाही करणार, ते नाही करणार, हे बहाणे आत्ता चालणार नाहीत. ओके, त्याच्याहून पुढची गोष्ट की तुमचा आहार कसा असला पाहिजे. जे नॉनव्हेज खातात त्यांनी डेली दोन अंडे खा, एक अंडं खा, सकाळी मॉर्निंगला मोड आलेली मटकी खा, उकडलेले स्प्राऊट खा, त्यानंतर पोळी, बिनतेलाची चपाती खाऊ शकतात. त्यानंतर की चपातीपेक्षा प्रेफर करा तुम्ही राईस, भात आणि भाकरी. भाकरी is a best, सगळ्यात बेस्ट असते ती भाकरी. किंवा सगळ्या डाळी एकत्र करायच्या आणि त्याचं वरण बनवायचं, ते खायचं, पण कन्सिस्टन्सी ठेवा. आणि ड्रायफ्रूट तुम्ही खाऊ शकता ज्यांच्या घरी अवेलेबल असतील त्यांनी, पण बदाम कधीच डायरेक्ट खायचे नाहीत. बदाम भिजवून खायचे, कारण बदाममध्ये हीट असते. सो ओव्हरनाईट ते भिजल्यानंतर त्याच्यातली गरमी जाते आणि मग सकाळी बदाम तुम्ही खाऊ शकता. त्याच्याहून पुढची गोष्ट की आत्ता तुम्हाला त्रास सुरू होतो ह्याचा की कॉन्स्टिपेशन. आजी खाती हूँ पर जाती नहीं, जाती तो हूँ पर आती नहीं, अशा कंप्लेंट्स तुम्हाला सुरुवात होतात की सिस्टर ताई मला ना खूप शिला त्रास होतो आणि मला खूप हार्डशी होती आणि कणल्यानंतर भीती वाटते की खालून बाळ पडतं का काही, रक्तस्राव सुरू होतो का नाही. सो अशा गोष्टी अवॉइड करायच्या असतील तर तुमच्या डॉक्टरांना खूप सिव्हिअर कॉन्स्टिपेशन असेल तुम्हाला तर तुमच्या डॉक्टरांना सजेस्ट करून तुम्ही एखादं इसबगुल म्हणा किंवा फायबरचं काही मेडिसिन आहे ते घेऊ शकता. आणि नसेल तर ककडी, गाजर, खिरा, त्यानंतर तुम्ही तुमचे हे खाऊ शकता, भाज्या जास्त खाऊ शकता आणि मेन म्हणजे खूप पाणी पिऊ शकता. हायड्रेशन ठेवायचं बॉडीमध्ये. आणि आता उन्हाळ्याचे दिवस सुरू होणार आहेत ना, तर काय करायचं, प्रत्येक आपली जी पाण्याची बॉटल असते ना त्या पाण्याच्या बॉटलमध्ये ना तुम्ही दोन तीन चमचे लिंबाचे टाकायचे. व्हिटॅमिन सी पण इम्पॉर्टंट आहे. दोन तीन ड्रॉप लिंबाचे टाकायचे. आपलं लिंबू असतं ना, सरबत करतो ते लिंबू टाकायचं आणि प्यायचं. सो अशा पद्धतीनं तुम्ही काळजी घेऊ शकता आहाराची. आणि तळलेलं खाऊ नका, बाहेरचं पिझ्झा बर्गर खाऊ नका, वडापाव, पाणीपुरी. तुम्हाला सांगू पाणीपुरी म्हणता तुम्ही काय ती पाणीपुरीच आहे, पण त्या पाणीपुरीमध्ये तीनशे कॅलरीज असतात. ती पुरी काय करायची, पाण्यात टाकायची, सगळं पाण्यावर असा तेलाचा तवंग येतो आणि किती कसं कसं ते तळलेलं तेल असतं. क्रेविंग्स म्हणून अगदी तुम्ही एखाद्या वेळेस पंधरा दिवसातून महिन्यातून खाल्ले बाबा तरी ठीक आहे, पण जास्त क्रेविंग्सकडे लक्ष द्यायचं नाही. माझे इन्स्टाचे व्हिडिओ बघतायत ना तुम्ही, त्यामध्ये मी सगळ्या गोष्टी सांगते तुम्हाला या शॉर्टमध्ये. सो अशा पद्धतीनं तुमचा आहार घ्यायचा आहे तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुमची जी फोलेटची टॅबलेट आहे, म्हणजे ती लाल कलरची एखादी गोळी दिली असेल डॉक्टरनी तुम्हाला, त्या गोळीमध्ये आणि कॅल्शियमच्या गोळीमध्ये गॅप ठेवायचा. गॅप म्हणजे तीन तासाचा गॅप ठेवायचा. त्यानंतर तुम्ही वर्किंग वुमन असाल तर म्हणजे कुठेतरी घरी बाहेर जॉब करत असाल किंवा होम वर्क फ्रॉम होम असेल तुमचं, तरी पण तुम्ही दर म्हणजे दिवसातून पंधरा मिनिट तरी आपण उन्हाला बसायचे, कारण आपण कॅल्शियमची गोळी खाल्लेली आपल्याला बाळापर्यंत पोहोचवायची ना, ते घटक पोहोचवायचेत ना. तर तुम्हाला फक्त उन्हामध्ये बसलं ना तर आपल्या सनवरती म्हणजे आपल्या स्किनवरती ते सनरेट सूर्याची किरणं पडतात आणि ती गोळी आपल्या शरीरातून ॲब्सॉर्ब होऊन आपल्या बाळापर्यंत पोहोचते. त्यामुळं आपल्याला उन्हाला बसायचं आहे. त्याच्यानं पुढची गोष्ट, तुम्हाला आता डॉक्टर ओमेगा थ्रीची टॅबलेट सुरू करतील. ओमेगा थ्री म्हणजे आपल्या बाळाचे जे हाडामधले जॉईंट असतात ना, हे कसं मणक्याचं जॉईंट आहे, गुडघ्याचं जॉईंट आहे, हे बोटाचं जॉईंट आहे, असे जे जॉईंट असतात ना त्यामध्ये वंगण तयार होतं बघा, त्यालाच म्हणतात ओमेगा ओमेगा थ्री जे फॅटी ॲसिड असतात ना ते त्याच्यासाठी गरजेचे असतात.
सो ओमेगा थ्रीची गोळी घेतली ती स्किप करायची नाही. बघा, एक गोळी स्किप करण्यासाठी एक माइंडसेट तुम्ही हा ठेवा की मला आज भूक लागली, सकाळी भूक लागली तर संध्याकाळी मला भूक लागणार आहे ना, मग मी संध्याकाळी पण खाणार आहे. तर मी अशी कंप्लेंट नाही करू शकत की मी आज गोळी खाल्ली. आज गोळी खाल्ली म्हणजे तुमच्या बाळाची आजची भूक भागली, उद्या तुम्ही गोळी नाहीत खाणार म्हणजे उद्या त्याच्या शरीराला जे लागणार आहे ते तुम्ही नाहीत देणार त्याला. सो बेबी कमजोर बनवायचं नाही आपल्याला, धष्टपुष्ट शरीरानं मनानं अगदी स्ट्रॉंग आपल्याला बेबी बनवायचं आहे. त्याच्यामुळे गोळी स्किप करू नका. आणि स्किप जरी झाली चुकून की बाहेरच गेले होते, कोणी पाहुणेच आले होते, विसरलीच, जर चुकून चुकून विसरत असेल ना तर ठीक आहे, स्वतःला माफ करू शकता किंवा स्वतःला एक्सक्युजेस वगैरे देऊ शकता, पण विसरू नका. त्यानंतर आता सेकंड ट्रायमिस्टरमध्ये ना तुम्हाला हे जाणवेल की आता पायाला सूज येते आहे, पाय हळूहळू सुजायला लागतील. पण एक लक्षात घ्यायचं माइंडसेट की पाय सुजतायत, अरे ही तर सुरुवात आहे, आणखी आठ सातवा आठवा नववा आणखी खूप मोठा गड जिंकायचा आहे आपल्याला. सो त्या सुजेला आपण ॲक्सेप्ट केलं पाहिजे की आपल्या शरीरामधले जे जे बदल होत आहेत आता आपलं बाळ यायचंय म्हणून, ते बदल खूप आनंददायी आहेत आणि त्याला मला स्वीकारायचे. सो असं मनाने स्वीकारा की हा माझ्या शरीरात वाव. तुम्ही मी म्हटलं ना एक्झाम्पल फक्त डोक्यात एकच ठेवा की त्या I V F सेंटरमध्ये बाळ होत नाही म्हणून पंधरा वर्ष आई आणि बाबा नवरा बायको तिथं जातात, चकरा मारतात, पैसा खर्च करतात आणि पुढची गोष्ट की त्यांचा वेळ मानसिकदृष्ट्या ते किती अनस्टेबल असतात. सो त्यांच्या त्यांना किती त्रास आहे, आपल्याला तरी त्याच्या मानाने हा त्रास काहीच नाही आहे. सो तुम्ही ह्या त्रासाला स्वीकारा. आणि खूप जास्त पायाला तुमच्या हे येत असेल ना, स्वेलिंग येत असेल ना, तर एक काम करायचं, खडं मीठ असतं किंवा आपलं मीठ आहे ना, पेस्ट आपलं खातो आपण मीठ, ते मीठ घ्यायचं, एक मूठ भरून टाकायचं पाण्यामध्ये, गुनगुना वॉटर म्हणजे लुकवॉर्म, ज्या पाण्यामध्ये आपण आंघोळीला पाणी घेतो, ज्या पाण्यामध्ये आपण पाय बुडवून बसू शकतो, अशा पाण्यामध्ये टाकायचं बकेटभर आणि मस्त रात्री नवऱ्यासोबत फॅमिलीसोबत गप्पा मारताना, टी व्ही बघताना, मोबाईल बघताना किंवा आपल्या बाळाशी बोलताना पा बकेट भरून पाणी घ्यायचं, उचलायचं नाही, सांगायचं कुणाला तरी किंवा सरकत सरकत आणायचं आणि मग पाण्यामध्ये पाय बुडून आरामशीर पंधरा वीस मिनटं बसायचं आणि मग झोपायला जायचं. सो असा त्रास होत असेल ना, ह्या गोष्टी करा. आणि बघा काही काही वेळेस काय होतं, आता मला सांगते माझं सिम्पटम की ताई तू हे बुक्समधलं सांगतेस, आता तुम्ही बघू शकताय की माझे आधीचे फोटोज बघा, आधीचे व्हिडिओज बघा, त्याच्यामध्ये माझ्या फेसवरती ना स्वेलिंग नव्हतं, म्हणजे हा पप्पीनेस नव्हता, मी अशी गुब्बू गुब्बू दिसायला लागले ना, तर हे आत्ता सहाव्या महिन्यापासून झाले. सहावा महिना जसं मला सुरुवात झाली ना तसं स्वेलिंग येते बॉडीमध्ये आणि ती एक पॉझिटिव्ह साईन आहे आपल्या बॉडीमधलं की आपलं बाळ आपल्याशी कनेक्ट करते आणि आपलं बाळ छान ग्रो करते. तर ह्या स्वेलिंगला आपण स्वीकारायचं. आणि खूप जास्त फेसवरती ॲक्ने पिंपल्स येत असतील तर त्याला खूप जास्त काही लावू नका. होम रेमेडी जसं की आपलं बेसन पीठ आहे, लिंबू आहे, त्यानंतर आपलं हळद आहे, छान दही आहे, ते छान दही आहे त्याने मसाज करू शकता. सो अशा गोष्टी होम रेमेडीज प्रेफर करा, जास्त क्रीम वगैरे लावत बसू नका. आणि त्याहून गोष्ट की आता आपल्याला पोट दिसणार आहे, म्हणजे आपण लपवू शकत नाहीत लोकांना की तू प्रेग्नेंट आहेस का नाही, तुमच्या घरी काय गुड न्यूज आहे का नाही. सो आता तुमचं बेबी बम दिसणार आहे थोडं थोडं. सो खूप छान वाटते. आता आपण थोडं थोडं फोटो काढायला लागतो की हां असं पोट आले तसं. त्यानंतर आपल्याला ड्रेसेस येणार नाहीत आपले पहिले. आता मी ना सिलाई उसवून उसवून घालते आणि हे जे नवीन ड्रेसेस मी घेतलेले आहेत ना ते एकदाच लॉंगवाले पाच सहा ड्रेस घेऊन ठेवलेले. तुम्ही बघा माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये दोन चार ड्रेसेस आहेत, तेच सगळे सेम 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 येतात. इन्स्टाला पण मी डेली व्लॉग करते ना, त्याच्यात पण माझे सगळे ड्रेस सेमच आहेत. पण काय करणार, आधीचे ड्रेस येत नाहीत. आणि आता एवढे मोठे मोठे होणार आपण, एवढे मोठे ड्रेस घेऊन नंतर काय करायचे. सो ड्रेस येणार नाहीत. आणि ज्या महिला घरी असतात, ज्या साड्या घालतात, ज्या ब्लाऊज घालतात ना, त्यांना सांगते ब्लाऊज टाईट घालू नका. साडी घालत असतात ना तर तो पोटाचा घेर म्हणजे पोटाला तुमच्या परकरची नाडी जास्त टाईट बांधू नका, लूज बांधा, सेफ बांधा, म्हणजे जास्त लूज पण नाही जास्त टाईट पण नाही. आणि त्यानंतर काय म्हणतात पोटाच्या वरती बांधा. आणि झोपताना ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की चौथा पाचवा आणि सहाव्या महिन्यामध्ये बाळाची वाढ वाढायला लागते. म्हणजे अर्धा पाऊण किलोचं बाळ आपलं होतं आपल्या पोटामध्ये सहावा महिना संपत येई येईपर्यंत. तर तुम्ही डाव्या कुशीवर उजव्या कुशीवर झोपा, पोटाला थोडासा खालून आपलं जे ब्लँकेट असतं ना त्याचा आधार द्या, पिलोचा उशीचा आधार द्या, करवट बदलून बदलून झोपा, रात्री हळदीचं दूध घ्या आणि छान गर्भसंस्कार करा. आणि मृत आपलं एक अर्ध महा काय म्हणतात ते गायत्री मंत्र म्हणा, कुठल्या तरी एक मंत्र जाप आपल्या भोवती ठेवा की आपण कुठंतरी देवावरती विश्वास ठेवला पाहिजे आणि देव आपलं भलं करणार आहे आणि आपलं बाळासोबत आणि आपल्यासोबत देव कायम राहणार आहे. हे गोष्टी माइंडसेटनी ठेवा. म्हणजे आपण जर सायकोलॉजिकल डिस्टर्ब होणार नाहीत तर आपल्या बाळावरती परिणाम होणार नाही. आपली सायकोलॉजी खूप इम्पॉर्टंट आहे. अरे आपण लेडीज आहेत, देवाने आपल्याला असं तसं बनवलेलं नाही आहे, आपण खूप स्ट्रॉंग आहेत. आपण जेवढं स्वतःला स्ट्रॉंग समजतो ना त्याच्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग आपण असतो. त्यामुळं आपल्या बाळाला पण असं स्ट्रॉंग आपल्याला बनवायचं, एकदम असं धडधिप्पाड ताकदवर, त्यानंतर मेंटली स्टेबल सगळ्या गोष्टींनी, की कमजोर असं बाळ बनवायचं नाही आहे आपल्याला. जग दुनिया किती पुढं चालली, आपलं बाळ आपल्या ह्या जगामध्ये सर्वाईव्ह केलं पाहिजे, व्यवस्थित राहिलं पाहिजे. तशासाठी आपल्याला आपली जी will power आहे, जी आत्म्याची ताकद आहे ना, त्या ताकदीनं आपण तयार राहिलं पाहिजे की आपल्या बाळासाठी. त्यानंतर आणखी ॲनॉमली स्कॅन पाचव्या महिन्या सुरू झाल्यानंतर तुम्ही आत्ता सोनोग्राफीला जाणार आणि सोनोग्राफी म्हणा मध्ये अपॉइंटमेंट आधीच घेऊन ठेवा. डॉक्टर सांगणार तुम्हाला की हां तुमचा ॲनॉमली स्कॅन आहे, पेशन्स ठेवा, टिफिन घेऊन सोबत जावा आणि दोन तीन तास तुम्हाला स्कॅन करायला लागू शकतात. मग आपले डॉक्टर गायनेकॉलॉजिस्ट जे आहेत ना ते डॉक्टर चेक करतात की बाळाभोवती पाणी किती आहे. त्यानंतर बाळाचं तोंड कसं आहे, नाक कसं आहे, डोळे कसे आहेत, हृदय कसं आहे, कान इयर पिन्ना म्हणजे हा कानाचा लोब कसा आहे, त्यानंतर बाळाचे हाडं कसे आहेत, हात उजवा हात आहे का नाही, डावा हात आहे का नाही, तो व्यवस्थित हालतोय की नाही, मुवमेंट करतंय की नाही बाळ, बाळाची हालचाल जाणवतीये का नाही, फेसवरती कसं आहे, त्यानंतर बाळाचे आतडे कसे आहेत, आतमधले हृदय कसं आहे, हृदयामध्ये चार कप्पे असतात, ते कप्पे डेव्हलप झालेत की नाही, त्यानंतर त्या कप्प्यांमधून बरोबर रक्तपुरवठा वाहतोय की नाही, त्यानंतर बाळाचा मान कशी आहे, बाळा चिटकलेलं तर नाही ना, किंवा बाळाची मान अशी चिटकलेली नाही ना. त्यानंतर बाळाच्या पाठीला महत्त्वाची गोष्ट, बाळाच्या पाठीवरती गट्टू आलाय का, त्याच्यातून काही स्त्रव स्त्रव वाहतोय का, काही पाणी बिनी, कुठं वेज आहे का, कुठं होल आहे का, ह्या सगळ्या गोष्टी डिटेल डिटेल बारीक चेक करतात. म्हणजे तुम्ही नॉन मेडिकल पर्सन असाल ना तर तुम्हाला ती फाईल वाचता येणार नाही, पण तुम्ही काय करायचं, त्या फाईलचा फोटो काढायचा आणि चॅट जी पी टीला टाकून बघा की हे मला मराठीत सांग, तुम्हाला A to Z chat G P T सगळं मराठीमध्ये सांगते की तुमचं बाळ कसं आहे काय नाही आहे. पण एक अज्ञानात शहाणपण असतं. खूप जास्त एक्साइटमेंट असेल किंवा काहीतरी डॉक्टरांनी ॲबनॉर्मॅलिटी सांगितली असेल तरच तुम्ही चॅट जी पी टीचा वापर करा, जास्त डोकं लावू नका. आपलं बाळ छान आहे, आपल्याला माहिती, आपण हाच विचार करायचा, पॉझिटिव्ह माइंडनेच चालायचं. आणि बाकी ज्या लेडीजला सांगितलेलं असेल डॉक्टरांनी की काही स्कॅनमध्ये प्रॉब्लेम आहे किंवा आपण सहाव्या सातवा महिना संपल्यावर बघू, तर त्या गोष्टीला पॉझिटिव्ह वेनी फेस करा. तुम्हाला सांगू, एखादी गोष्ट घडलेली नसते, पण तुमचा त्या गोष्टीकडं बघण्याचा दृष्टिकोन काय आहे, तुमचा माइंडसेट काय आहे. म्हणजे तुम्ही जर म्हटलं ना माझं बाळ हेल्दी आहे, तर तुमचं बाळ पोटात रिकवर होतं, जर डॉक्टरांनी सांगितलेलं असेल काही त्रास आहे तर. आणि तुम्ही जर म्हटले ना की नाही माझ्या डॉक्टरांनी सांगितले माझं बाळ असंच आहे असंच आहे, तुम्ही तुमचा माइंडसेट बनवला ना तर ते बाळ तसंच होतं. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पॉझिटिव्ह वेनी घ्या. आणि गाईज, माझा पर्सनल एक्सपिरियन्स मी आत्ता शेअर करते की मी डेली ड्युटी करते. मी सकाळी साडेपाच सहाला उठते, माझं व्यवस्थित जेवण बनवते, माझ्या मिस्टरांचा टिफिन बनवते. तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे एक रॉटविलर म्हणून डॉग आहे, माझ्या लाडूचं ते सगळं करते मी. प्लस मी माझ्या घरामध्ये ना भांड्याला बाई ठेवलेली आहे, पण मी पोछा मारायला ना पोछाचा यूज करते, मी स्वतः यूज कर टू बी एच केचा फ्लॅट आहे माझा, मी स्वतः घरकाम करते. स्वयंपाक बनवायला मला पहिल्यापासून आवडतो, ती माझी खानदानी आवड आहे, माझ्या आईकडून मला भेटलेलं आहे ते, की मला खूप आवडतं स्वयंपाक बनवायला. मी स्वयंपाक स्वतः बनवते की हा मला उभाच राहू वाटत नाही, मला हेच होते ते होते काहीच नाही. आणि मी ना कम्युनिटी हेल्थ ऑफिसर होते, तीन वर्ष मी अशा गरोदर मातांना तपासले. महिन्याचे कमीत कमी एक पन्नास पेशंट गरोदर माता माझ्याकडे यायच्या आणि मी त्यांना सायकॉलॉजी सांगायचे, मी त्यांना समजून सांगायचे त्या आणि त्यांच्या गोष्टीतून मला हे एवढी हिंमत आली आहे ना की मी प्रायमी म्हणजे पहिल्यांदाच गरोदर असले तरी पण मी मला कोणी नाही सांगायला तरी पण मी एवढं स्वतः सक्षम आहे की मी स्वतःच्या गोष्टी स्वतः करू शकते अशा. आणि पुढची गोष्ट की मी ह्या माइंडसेटनी विचार करते, हा माइंडसेट माझा आहे की फॉर एक्झाम्पल तुम्ही घ्या की ज्या ऊसतोडी कामगार महिला असतात, ज्या तांड्यावरच्या पाड्यावरच्या ज्या महिला असतात, त्यांना एक रुपयाची गोळी भेटत नाही. त्यांना कुठली सोनोग्राफी, कुठली गोळी, कुठला आहार, कुठलं काय माहिती नाही. सहावा, सातवा, पाचवा महिना काय, आठव्या, नवव्या, दोन दिवसावर डिलिव्हरी, एक दिवसावर डिलिव्हरीच्या आधी खानाखन पंचवीस पंचवीस चाळीस चाळीस किलोच्या ऊसाच्या मुळ्या त्या उचलतात आणि पायऱ्यांनी त्या शिडीने धन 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 ट्रॅक्टरवर चढतात. त्यांना काय होतं का? त्यांच्या बाळाला काय त्रास होतो का? तरी पण त्या नॉर्मल डिलिव्हरी करतात. मग आपण काय आहेत? आपण मनाने स्वतःला कमजोर बनवून ठेवलेलं आहे. आधी तो माइंडसेट बदला. मी म्हणत नाही त्यांच्यासारखे कामं करा, पण मी म्हणते की आपल्या मनामध्ये ताकद ठेवा की त्या करू शकतात तर मी का करू शकत नाही? ती पण एक महिलाच आहे, मी पण एक महिलाच आहे. सो अशा पॉझिटिव्ह वेनी स्वतःला स्ट्रॉंग बनवा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट गाईज, एक विचार करा की महाराज महाराजांना घडवलं कुणी? जिजामातांनी. जिजामाता स्ट्रॉंग होत्या म्हणून महाराज घडले. मग आपणच स्ट्रॉंग राहिलो नाही तर आपण काय आपले लेकरं घडवणार? मग आपण म्हणणार आपले लेकरं असले पाहिजे, मला तसले पाहिजे. मग तुम्ही जर स्वतः स्ट्रॉंग राहिलं नाही तर ते लेकरं कसे स्ट्रॉंग बनणार? तुमचा माइंडसेट मॅटर करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सासू सासऱ्यांचे भांडणं असतील, घरातले भांडणं असतील, नवरा बायकोच्या कुरकुरी असतील, फॅमिलीमध्ये काय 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 पण क्रायसिस असू द्या, पैशाचं टेन्शन असू द्या, कुणाचं पटत नसेल असू द्या, what ever, बाहेरच्या लोकांचा काही त्रास असू द्या, स्वतःवर परिणाम करून घ्यायचा नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की निर्लज्ज, जगाच्या भाषेमध्ये निर्लज्ज बनायचं का? कारण तुम्ही जर त्या गोष्टींचा, त्या त्रासाचा, त्या स्ट्रेसचा विचार केला तर तुमचं बाळ पण तेच फील करणार आहे. तुमचं बाळाला पण पुढचे पन्नास वर्षामध्ये, त्याच्या आयुष्याच्या सत्तर वर्षामध्ये तेच त्याला फेस करायला भेटणार आहे. त्यामुळे तुमची सायकोलॉजी बिनधास्त ठेवा की माझं बाळ छान आहे, मी छान आहे, मी कुणाचं वाईट केलेलं नाही, माझ्या बाबतीत वाईट होणार नाही, चुकीचं होणार नाही आणि मी माझ्या बाळाला बेस्ट गर्भसंस्कार देतीये, सगळ्यात बेस्ट आणि चांगलं घडवतीये, या पॉझिटिव्ह माइंडसेटनं विचार करा. आणि कॉंग्रॅच्युलेशन्स की एका धगधग म्हणजे जे असतं ना की बाळाला हृदय कमजोरच आहे, बाळाचं काहीतरीच आहे, आता खालीच करावं लागल, आबॉर्शन करावं लागल, डॉक्टर म्हटलेत बाळाच्या हृदयाचे ठोके चाललेले नाही तर चांगलंच नाही, या सगळ्या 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 टेन्शनमधून तुम्ही आता पुढं आलेला आहात. आता तुमचं बाळ छान वाढत आहे आणि आता दोन तीन महिन्यामध्ये आपल्याला मस्त हातावर खेळायला आपलं बाळ येणार आहे. अशा आनंदी वातावरणामध्ये आपण आपल्या व्हिडिओचा एंड करूयात. सॉरी खूप लेट झाला, खूप वेळ तुम्ही माझा ऐकून घेताय, पण मला असं वाटतं आत्मीयतेनं की तुम्हाला थोडी पण माझी माहिती समजलेली असेल तर प्लीज तुमच्या आयुष्यामध्ये बदल करा आणि थोडीफार माझी जी जर्नी आहे प्रेग्नेन्सीची ती तुम्हाला मोटिवेट वाटत असेल तरी या गोष्टीतून काहीतरी घ्या, शिका. आणि thank you so much for watching video. आणि तुमच्या ज्या प्रेग्नेंट लेडीज आहेत, जे की पुरुष मंडळी माझे व्हिडिओज बघतायत, की तुमच्या लेडीजला हा व्हिडिओ पाठवा. ज्यांना ज्यांना तुम्हाला असं वाटतं की ही माहिती पोचायला असेल पोहोचायला पाहिजे त्यांना देखील हा व्हिडिओ पाठवा. आणि thank you so much for watching this video. Bye bye, take care and God.